पुष्प एकोणतीस. Agnihotra Bhasma व क्षारयुक्त पाणी. अनेक जमिनीत क्षार जास्त प्रमाणात असतात. परिणामी त्या जमिनीच्या आश्रयाने असलेल्या पाण्यातही क्षाराचे प्रमाण खूप जास्त असते. अशा पाण्याची चवही वेगळी असते, त्यामुळे पाणी व्यवस्थित प्यायले जात नाही. असे पाणी सेवन केल्याने अनेक आजार होतात. तसेच अशा पाण्यात भांडी धुतली असता भांड्यावरही क्षाराचे डाग दिसतात. अग्निहोत्र भस्म वापरले असता पाण्यातील क्षाराचे प्रमाण कमी होते, तसेच त्या पाण्याची चवही सुधारते. त्यामुळे तेच पाणी पिताना त्रासदायक होत नाही. भस्म घातले असता क्षारयुक्त पाणीही पिणे सुसह्य होते, त्यामुळे व्यक्ती व्यवस्थित पाणी पितो. तसेच भस्मामुळे क्षाराचे दुष्परिणाम कमी होण्यास मदत होते. आज अनेक गावांत अतिशय क्षारयुक्त पाणी असते. असे पाणी सेवन केल्याने माणसं वारंवार आजारी पडतात, तसेच शरीरातील महत्त्वाचे अवयवही बिघडतात. जसे हे क्षार पचवण्यासाठी यकृतावर ताण येतो, तसेच हे क्षार शरीरावाटे बाहेर काढण्यासाठी किडनीवरही ताण येतो. शरीरातील ह्या अत्यंत महत्त्वाच्या अवयवांवर ताण आल्यामुळे अनेक आजार होतात. अशा वेळी अग्निहोत्र भस्म वापरले तर क्षारयुक्त पाण्यामुळे होणारे दुष्परिणाम नक्कीच टळू शकतात. शरीरातील यकृत, मूत्रपिंडसारखे महत्त्वाचे अवयवही सुरक्षित राहू शकतात. आपण सेवन करत असलेले पाणीही शुद्ध, स्वच्छ, निर्जंतुक व पोषक तत्वांनी भरपूर असणे गरजेचे आहे. अग्निहोत्र भस्म हे पाण्याला स्वच्छ, शुद्ध, निर्जंतुक, अल्कलाईन व पोषक तत्वांनी भरपूर करते. आमच्या गावात फिल्टर केलेले पाणी येते. त्या पाण्याचा एक विशिष्ट वास येतो त्यात घातलेल्या केमिकल्समुळे, परंतु त्याच पाण्यात अग्निहोत्राचे भस्म घातले असता पाण्याचा वास जाणवतही नाही. तसेच भस्म घातलेले पाणी व्यवस्थित भरपूर प्यायले जाते. गावाला घरातील गच्चीवर असलेली टाकी स्वच्छ केली, त्यातील गाळ बाहेर काढला. दोन दिवसांनी पाहिले तर सर्व गाळ सुकून त्याची सफेद पावडर जमा झाली होती. ती पाहून आश्चर्य वाटले की आपल्या शरीरात नकळत इतके सारे केमिकल्स जात होते आणि त्याचे दुष्परिणाम होतात. आता जीवनात अग्निहोत्र आले आहे तर अग्निहोत्राचे भस्म रात्रभर पाण्यात घातले जाते आणि त्याच पाण्याचा दुसऱ्या दिवशी स्वयंपाक व पिण्यासाठी उपयोग केला जातो. अनेक गावात चार दिवसात एकदा पाणी येते. पाण्यात हे भस्म जास्त दिवस राहिले तरी काही अडचण नाही. ज्यावेळी पिंपातील अथवा हंड्यातील पाणी संपेल तेव्हा पिंप अथवा हंडा रिकामा करून त्यात दुसरे पाणी भरावे.